माजी उच्च न्यायालय विधी सेवा उपसमिती औरंगाबाद तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या आदेशान्वये दिनांक 23 रोजी पिंपळगाव हरे पोलीस स्टेशन आवारात तालुका विधी सेवा समिती पाचोरा व वकील बांधव पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमानाने सदरील मोबाईल लोक अदालत व्हॅन यांच्या माध्यमातून फिरते लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मंचावर माजी प्रमुख न्यायाधीश SV Nimse, सहदिवानी न्यायाधीश GS Bora madam, सरकारी अभियोक्ता रंजना हटकर, सपोनी प्रकाश काळे, ॲडव्होकेट प्रवीण पाटील, ॲडव्होकेट कविता मासरे, ॲडव्होकेट निलेश सूर्यवंशी उपस्थित होते. यापूर्वी दिनांक 23 रोजी पिंपळगाव येथे व 24 रोजी पाचोरा येथे एकूण 27 केसेसचा निपटारा झाला. यातूनच 1,20,600 रुपयांची वसुली झाली. यावेळी जनजागृती कायदेविषयक शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले. शिबिरात प्राध्यापका सुनीता गुंजाळ यांनी महिलांसाठी असलेल्या योजनांची माहिती दिली. तसेच ललिता पाटील यांनी महिलांच्या लैंगिक शोषणाविषयी सांगितले. यानंतर प्राध्यापक वैशाली बोरकर यांनी फिरते लोक अदालतचे महत्त्व व लाभ सांगितले. यानंतर ॲडव्होकेट कैलास सोनवणे यांनी महिलांचे संरक्षण कायदा यावर मार्गदर्शन केले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती GS बोरा, सहदिवानी न्यायाधीश यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात फिरते लोक अदालतचे विविध लाभ, योजना, महत्त्व स्पष्ट केले. यावेळी मोठ्या संख्येने सन्माननीय वकील बांधव, पक्षकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रवीण पाटील तसेच ॲडव्होकेट अभय पाटील यांनी केले. सूत्रसंचालन दीपक तायडे यांनी केले तर आभार सपोनी प्रकाश काळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या शेवटी पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याच्या ठार झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भिकन पाटील, star Maharashtra news, Pachora.
तर आज या ठिकाणी राष्ट्रीय विधी सेवा समिती तसेच राज्य विधी सेवा समिती आणि जिल्हा विधी सेवा समिती तसेच तालुका विधी सेवा समिती यांच्या आदेशान्वये या ठिकाणी फिरती लोक अदालत आणि कायदेशीर शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर आज आपल्या पिंपळगावमध्ये नालसा विक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीम आणि व्हेरियस स्कीम ऑफ नालसा आणि मालसा याबाबत या ठिकाणी विधी समांतर सहाय्यक मॅडम तसेच बाकीच्या वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. तर या ठिकाणी हे शिबिर झाल्यानंतर थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी फिरती लोक अदालत या ठिकाणी चा कार्यक्रम चालू होईल. त्या ठिकाणी पॅनल जज म्हणून बोरा मॅडम असतील. तर आपल्या गावातले जे काही केसेस असतील, कंपाऊंडेबल केसेस असतील, तर ते या ठिकाणी आपण आज त्या या ठिकाणी सामंजस्य मिटवाव्या आणि आपल्यातला सलोखा या ठिकाणी कायम ठेवा. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला असेल का आपण नेहमी न्यायालयामध्ये येता आणि आज न्यायालय आपल्या दारी कसं काय आलं? तर या ठिकाणी न्यायालयाची जी संकल्पना आहे, न्याय आपल्या दारी, या संकल्पनेमधून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे मगाशी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे कुठलाही आर्थिक दुर्बल तसेच इतर सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटक न्यायापासून वंचित राहता कामा नये.
सन्माननीय व्यासपीठ व इथे जमलेले सर्व बंधू भगिनी यांना माझा नमस्कार. आज आपल्या पिंपळगाव नगरीमध्ये फिरते लोक न्यायालयाचे आयोजन केलेलं आहे. सदर लोक न्यायालयामध्ये बरेचसे गुन्हे जे बरेच काळ चालू राहतात ते फिरते लोक न्यायालयामध्ये लवकर तडजोडीमध्ये निघून जातात आणि हे सर्व आपल्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. तर आपल्या पिंपळगाव नगरीमध्ये याचं नियोजन केल्याबद्दल माननीय प्रिन्सिपल कोर्ट साहेब आपले निमसे सर व सर्व पाचोरा कोर्टाचे सर्व अधिकारी व सर्व वकील संघांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचा पाचोरा विधी सेवा समिती तसेच पाचोरा वकील संघ आणि पिंपळगाव हरेश्वर येथील पोलीस स्टेशन या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आपण सर्व इथे कशासाठी जमलेले आहेत सर्वांना माहिती, त्यामुळे जास्त त्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा मला जो विषय दिला गेलेला आहे, मला अगदी कमी वेळात विषयाची माहिती मिळाली. मी तुमच्यासमोर थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करेन. पाचोरा विधी सेवा समितीच नव्हे तर विधी सेवा समिती ऑल ओव्हर नालसा, मालसा, डालसा आणि टालसा ह्या ज्या विधी सेवा समितीच्या शाखा आहेत त्या आपल्यासाठीच काम करत असतात. आपल्यापर्यंत योग्य कुठलाही त्रास न होऊ देता सुविधा पोहोचवण्याचं काम करत असतात. माझ्याकडे विषय आहे व्हिक्टीम कंपन्सेशन. व्हिक्टीम कंपन्सेशन मुळात म्हणजे व्हिक्टीम म्हणजे काय, समोर जमलेल्यांपैकी कोणी लाभ घेतलेला आहे का याचा? व्हिक्टीम कंपन्सेशन, पीडितांना जी नुकसान भरपाई मिळते, या योजनेचा कोणी लाभ घेतलेला आहे का? अच्छा, कशा संदर्भात होता दादा?
होता. त्याच्यामध्ये पोक्सोमध्ये समोरच्याला सजाही झाली होती. त्यानंतर त्या पीडितेला त्यानुसार निधी मिळाला होता तो मदत म्हणून.
अच्छा, याच्यात तुम्हाला विधी सेवा समितीची पाचोरा पोलीस स्टेशन यांची पूर्ण सहकार्य मिळालेलं असेल. अशा पद्धतीनेच आमचं काम चालत असतं. मी विधी सेवा समितीची सदस्य आहे, ललिता पाटील.
आजचा जो कार्यक्रम आहे विधी सेवा शिबिर, या दरम्यान जे लोक अदालत जी असते त्यामध्ये अदर ज्या केसेस आहे, पण त्यात एक बँकेचे जे जुने कर्ज असतात की जे 3-4 वर्षापूर्वी थकलेले आहेत आणि ज्या केसेसमध्ये एखादी जो लाभार्थी तो डिसीज झालेला आहे किंवा त्याच्यावर काही जेन्युन प्रॉब्लेम आलेला आहे, अशा केसेस आपण लोक अदालतमध्ये सेटल करतो. त्या दरम्यान आम्ही लोक अदालतच्या थ्रू जे बॉरोवर असतात थकलेले, NPA झालेले, त्यांना आम्ही नोटीस पाठवतो आणि ज्या दिवशी लोक अदालत असते त्या दिवशी त्यांना तिथं हजर राहावं लागतं. त्या ठिकाणी आम्ही त्यांना कॉम्प्रोमाइज वन टाईम सेटलमेंट म्हणतात, त्यालाच एक समझोता म्हणतात. त्याला बऱ्यापैकी आम्ही मुद्दल घेऊन पूर्ण व्याज सूट करून किंवा मुद्दलमध्येही काही प्रमाणात जे आमचे कॅल्क्युलेशन असतात, वरतून ज्या गाईडलाईन दिलेल्या असतात किंवा लोक अदालतचे जे सर्क्युलर असतं त्याप्रमाणे आम्ही केसेसनुसार त्यांना सूट देतो. त्या दरम्यान आम्ही काय करत असतो, सुरुवातीला त्यांच्याकडून टोकन अमाऊंट म्हणून एक 10% रक्कम घेतो आणि उरलेल्या रक्कम भरण्यासाठी आम्ही त्यांना 1 ते 3 महिने.